नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण नोंदवा. काल पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रातील तेरा लोकसभा मतदारसंघात मतदान पार पडलं. मुंबई, कल्याण, ठाणे, नाशिक या शहरामधून मतदानाची वेळ झाल्यानंतरही मतदानासाठी आलेले वेळेत आलेल्या मतदारांचं मतदान करून घेण्यासाठी रात्री फार आठ वाजेपर्यंत वेळ लागला. मात्र सर्व काही अपवाद म्हणजे नाशिकचा एक अपवाद वगळला तर सर्वत्र मतदान शांततेत पार पडलं. मात्र दोन हजार एकोणीसपेक्षा तेराही मतदारसंघात थोड्याफार प्रमाणात मतदानाची टक्केवारी घसरलेलीच होती. या तेरा मतदारसंघात काल किती मतदान झालं याची आकडेवारी आपण आता पाहूया. धुळे या मतदारसंघात भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव अशी लढत होत असून या मतदारसंघात छप्पन पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झालं. दिंडोरी या मतदारसंघात विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री भाजपच्या डॉक्टर भारती पवार विरुद्ध महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भास्कर भगरे अशी लढत होत असून या मतदारसंघात बासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के एवढं मतदान झालं. नाशिक या मतदारसंघात दोन्ही शिवसेनेत लढत होत आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजाभाऊ वाजे अशी इथं लढत होत असून या मतदारसंघात त्रेपन्न पॉईंट शहात्तर टक्के एवढं मतदान झालं आहे. पालघर या मतदारसंघात भाजपचे डॉक्टर हेमंत विष्णू सावरा विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भारती कांबडी अशी सर आणि तिथली स्थानिक आघाडी असलेली बविआ यांचे राजे राजा पाटील अशी तिरंगी लढत होत असून या मतदारसंघात एकसष्ट पॉईंट अठरा टक्के एवढं मतदान झालं आहे. पुढचा मतदारसंघ भिवंडी. भिवंडीत विद्यमान केंद्रीय मंत्री भाजपचे कपिल पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे बाळूमामा उर्फ सुरेश म्हात्रे आणि अपक्ष साबरे अशी तिरंगी लढत होत आहे. या मतदारसंघात छप्पन पॉईंट एक्केचाळीस एवढं मतदान झालं आहे. कल्याण हा सर्व अर्थानं सर्वांच्या चर्चेचा मतदारसंघ आहे. सर्वांची नजरा तिथं आहेत, कारण येथून मुख्यमंत्र्यांचे पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा सामना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या श्रीमती दरेकर राणे यांच्याबरोबर होत असून या मतदारसंघात सत्तेचाळीस पॉईंट आठ टक्के एवढंच मतदान झालं आहे. ठाणे या मतदारसंघाकडेही सर्वांचं लक्ष आहे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा गृह जिल्हा आणि या ठाणे लोकसभा मतदारसंघातच त्यांचा विधानसभाही मत मत विधानसभा मतदारसंघही येतो. या इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार राजन विचारे विरुद्ध शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे नरेश म्हस्के अशी सरळ लढत होत असून या मतदारसंघात एकोण पॉ एकोणपन्नास पॉईंट एक्क्याऐंशी टक्के एवढं मतदान झालं आहे. त्यानंतर <clears throat> मुंबईतील जे सहा मतदारसंघ आहेत त्यात सर्व सहाही मतदारसंघात मिळून सरासरी बावन्न ते त्रेपन्न टक्केच्या आसपास मतदान झालेलं आहे. त्यामुळं दोन हजार एकोणीसपेक्षा तेराही मतदारसंघात मतदानाची टक्केवारी घसरली आहे. मात्र तरीही मतदानाची संख्या म्हणजे या तेराही मतदारसंघात जे नऊ मतदार झाले आहेत त्या नऊ मतदारांनी प्रामुख्यानं मतदान जरा हिररीनं केलेलं दिसत असल्यामुळं मतदानाचे आकडा हा मोठा दिसू शकेल, पण सरासरीत मात्र मतदानाची टक्केवारी घसरलेलीच आहे. आता संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचे दोन टप्पे बाकी आहेत. सहावा टप्प्याचं मतदान पंचवीस मेला होणार आहे आणि शेवटच्या सातव्या टप्प्याचं मतदान हे एक जूनला पार पडेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. आज बारावीचा निकाल जाहीर झाला. संपूर्ण महाराष्ट्रात त्र्याण्णव पॉईंट सदोतीस टक्के मा निकाल लागला असून या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं अभिनंदन. एक बारावीच्या निकालावर नंतर आता पुढं ते पदवी पदवीधर शिक्षणासाठीचं प्रवेशाची प्रक्रिया ही लवकरच सुरू होईल आणि मग हे विद्यार्थी पुढं कुठं कुठल्या अभ्यासक्रमात निवडतील यावर त्यांचं पुढचं शैक्षणिक वाटचाल सुरू राहील. धन्यवाद.